Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रिमांड होम येथे विविध उपक्रम. चंद्रकांत औशीकर मित्रमंडळ परिवाराचा पुढाकार. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रिमांड होम येथे विद्यार्थ्यांना भोजनाचे वाटप करून विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी कैलास नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन चंद्रकांत औशीकर, सोन्याबापू औशीकर, जगन्नाथ बहिरवाडी, अनंता औशीकर, अक्षय नागपुरे, बाबासाहेब करपे, अरविंद शिंदे, प्रकाश भागानगरे, शंकर मिसाळ, सतीश खैरे, दीपक लिपाने, माऊली जाधव, अनिल शेकटकर, बाली बांगरे, विजूशेठ महांकाळ, मुरली भोसले, हर्षल शिरसाट, मनोज औशीकर, महेश नामदे, संतोष औशीकर, भाऊ औशीकर, अरुण औशीकर, ठकन औशीकर, गणेश औशीकर, रोहित औशीकर, रोहन औशीकर, आदित्य बनसोडे, अभि औशीकर, राहुल औशीकर, दत्ता औशीकर, आदेश जगताप, राजेश औशीकर, सुनील औशीकर, योगेश दहीहांडे, दत्ता दहीहांडे, प्रशांत हातनूरकर आदी मित्रपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान तसेच अहमदनगर जिल्ह्याचे लाडके आमदार अरुणकाका जगताप यांचा वा वाढदिवस आणि या वाढदिवसाचा औचित्य साधून आमचे सर्वांचे मार्गदर्शक चंदूभाऊ औशीकर सालाबादप्रमाणे रिमांड होम येथे गोरगरीब विद्यार्थ्यांना भोजन देत आहे. तरी आपण चंदूभाऊंचा आभार मानले पाहिजे की त्यांनी खूप कौतुकास्पद कार्यक्रम असा दरवर्षी राबवतात. तसेच आपल्या जिल्ह्याचे आमदार अरुणकाका जगताप यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रिमांड होमला गरीब विद्यार्थ्यांना भोजन दरवर्षीप्रमाणे आपण देतो आणि भावी आयुष्य काकांचं सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावं ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आपल्या अहमदनगर शहरामध्ये आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व असे आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी वेगवेगळे धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय असे कार्यक्रम चालू आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी दरवर्षी आपले चंदूभाऊ औशीकर हे काकांच्या वाढदिवसानिमित्त रिमांड होममध्ये नाही का लहान मुलांना त्या ठिकाणी जेवण देतात. त्याच पद्धतीने आज यांनी या ठिकाणी जेवण दिलेलं आहे काकांच्या वाढदिवसानिमित्त. सर्व मित्रमंडळातर्फे मी चंदूभाऊंना धन्यवाद देतो की असाच उपक्रम त्यांनी शेवटपर्यंत चालू ठेवा अशी आशा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.